रमाई भीमराव आंबेडकर यांचे सामाजिक मातृत्व केवळ कुटुंबापुरते मर्यादित नव्हते, तर व्यापक सामाजिक दृष्टिकोनातून ते समजून घेतले पाहिजे. त्या अत्यंत कणखर आणि खंबीर होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत त्यांनी सामाजिक संघर्षात मोलाचे योगदान दिले, असे मत डॉक्टर मंजूश्री लांडगे यांनी व्यक्त केले. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील रमाबाई आंबेडकर अल्पसंख्याक मुलींच्या वसतिगृहात आयोजित रमाई जयंती कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शन म्हणून बोलत होत्या.
डॉक्टर लांडगे पुढे म्हणाल्या की रमाई यांचा संघर्ष हा केवळ कुटुंबाच्या चौकटीत अडकलेला नव्हता. बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग होता आणि उपेक्षित वंचित समाजाच्या हक्क अधिकारांसाठीच्या लढ्यात त्यांचं योगदान तितकंच महत्त्वपूर्ण होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना वसतिगृहाच्या अधीक्षिका प्राध्यापक अश्विनी मोरे यांनी रमाईंच्या कार्याचा गौरव केला. रमाई या कणखर खंबीर असून त्यांचं कार्य कुटुंब आणि राज्याच्या सीमांपलीकडे जाऊन देशभरातील उपेक्षित वर्गाच्या हक्काधिकारांच्या लढ्याला बळ देणार होते. त्यामुळेच भारतातील तमाम उपेक्षित वर्ग त्यांना आपली राष्ट्रमाता मानतो, असे मत त्यांनी मांडले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक गौरी कल्लाबार आणि प्राध्यापक प्रवीणा पवार यांची उपस्थिती लाभली. रमाई जयंतीनिमित्त वसतिगृहातील विद्यार्थिनींसाठी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये भित्तीपत्र, घोषवाक्य आणि संगीत खुर्ची या स्पर्धांचा समावेश होता. या स्पर्धातील विजेत्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संस्कृती खंदारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अपेक्षा जावरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कर्मचारी सरला बाकळे, प्रभा भिंगारे, मीना शिजवळ, वर्षा अहिरे आणि मनीषा गायकवाड यांनी विशेष परिश्रम घेतले.